हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या गुरुवार सतरा जुलैच्या एपिसोडमध्ये काय झालं आपण पाहूया. घरातील सगळेजण हे ईश्वरीला लग्नाबद्दल विचारत असतात, तेव्हा ईश्वरी ही आईबाबांना म्हणते, आईबाबा तुम्ही माझ्यासाठी जो निर्णय घ्याल त्या निर्णयासाठी मी तयार आहे, परंतु आजपर्यंत मी राकेशजींबद्दल कधीही लग्नाचा विचार केला नव्हता. ते खूप चांगले आहेत, मला खूप मदत करतात, सगळ्यांनाच मदत करतात, पण त्यांच्याबरोबर लग्नाचा विचार मी आजपर्यंत कधीच केला नव्हता. तेव्हा बाबा आणि आई हे दोघेही ईश्वरीला समजावून सांगतात की ईश्वरी, आम्ही तुझ्यावर कोणतीही बळजबरी करत नाही आहोत, आमचा निर्णय थोपत नाही आहोत, हा आमचा विचार आहे. आम्हाला असं वाटतं की राकेशजी हे तुझ्यासाठी योग्य असतील म्हणून आम्ही लग्नाचा विषय काढला. जर तुझा निर्णय वेगळा असेल तर तू तो सांगू शकतेस. ईश्वरी ही आईबाबांना म्हणते, तुम्ही असं का बोलताय? तुम्ही माझे आईबाबा आहात, तुम्ही माझ्यासाठी जो निर्णय घ्याल तो योग्यच असेल आणि मी त्यासाठी तयार असेल. तुम्ही माझे खरे आईबाबा नाही आहात, माझे आईबाबा तर देवाघरी गेलेत, तरीसुद्धा तुम्ही मला लहानपणापासून सगळं काही दिलंय, स्वतःच्या मुलीप्रमाणे वाढवलंय, मला जगण्याची मोकळीक दिली. जर माझे आईबाबा जिवंत असते तर त्यांनी सुद्धा माझ्यासाठी हेच केलं असतं आणि तुमचा निर्णय हा माझ्यासाठी शेवटचा असेल, म्हणून मी हे लग्न करण्यासाठी तयार आहे. तेव्हा नम्रता हिला मोठा धक्काच बसतो आणि ती ईश्वरीला म्हणते, ईश्वरी तू एवढी घाई का करते? जर आईबाबा सांगताय की तू स्वतःचा वेळ घे, विचार कर, तर तू विचार करून उत्तर दे ना, तुला राकेशजी बरोबर लग्न करायचं आहे की नाही? ईश्वरी म्हणते, नम्रताताई मला विचार करण्याची गरज नाहीये, आईबाबांनी माझ्यासाठी जो निर्णय घेतला असेल तो योग्यच आहे आणि मी हे लग्न करायला तयार आहे. हे ऐकून आईबाबांना खूप आनंद होतो. बाबा ईश्वरीला घट्ट मिठी मारतात, आईसुद्धा तिला जवळ घेते, सगळे आनंदात असतात. थोड्या वेळानंतर ईश्वरी ही तिच्या रूममध्ये झोपलेली असते. बाबांनी राकेशजी बरोबर लग्नाचा विषय काढला हे तिला आठवतं. ती विचार करते, खरंच राकेशजी किती चांगले आहेत, नेहमी आपली आणि सर्वांची मदत करतात, मग त्यांच्याशी लग्न करणं काय चुकीचं आहे? त्याच वेळेस नम्रता तेथे येते आणि म्हणते, ईश्वरी मला तुझ्याशी बोलायचंय. ईश्वरी विचारते, काय झालं? तर नम्रता म्हणते, तू लग्नाला अचानक होकार कसा दिलास? विचार करायला थोडा वेळ घ्यायला हवा होता ना. तर ईश्वरी म्हणते, ताई मला विचार करायला वेळ नकोय, आईबाबांनी जो निर्णय घेतलाय तो योग्यच आहे, मी राकेशजी बरोबर लग्न करायला तयार आहे. नम्रता विचारते, तुला राकेशजी आधीपासून आवडत होते का? कारण मला तर वाटतं तुझ्या मनात दुसरं कुणीतरी आहे. ईश्वरी विचारते, तुला असं का वाटतंय की माझ्या मनात दुसरं कुणीतरी आहे आणि राकेशजी हे काही मला आधीपासून आवडत नव्हते? तर इकडे आईबाबा हे सुद्धा खूप खुश असतात की ईश्वरीने राकेशजी बरोबर लग्नाला होकार दिला. आई विचारते, तुमच्या चेहऱ्यावर अजून सुद्धा मला चिंता दिसते. तर बाबा सांगतात, ईश्वरीने तर लग्नाला होकार दिलाय, परंतु राकेशजीशी मी अजून बोललेलो नाहीये. आई त्यांना समजावून सांगते, असाच एखादा चांगले वेळ पाहून त्यांच्याशी बोला, ते सुद्धा लग्नाला नक्कीच होकार देतील. हे दोघेही याबद्दल सकारात्मक असतात.
तर नम्रता ही ईश्वरीला म्हणते, मी अर्णवजीबद्दल बोलतच नव्हते. तर ईश्वरी म्हणते, माझ्या मनात सुद्धा त्यांच्याबद्दल असं काहीच नाहीये, मला आईबाबांचा निर्णय मान्य आहे आणि मी हे लग्न करण्यासाठी तयार आहे. तेव्हा ईश्वरी ही अर्णवबद्दल काहीच बोलत नाहीये. हे पाहून नम्रता तिला आणखी काहीच विचारत नाही आणि झोपायला जाऊया असं म्हणते. दुसऱ्या दिवशी सकाळी नम्रता आकाशला कॉल करते आणि आकाशला सांगते की काल आमच्या घरी ईश्वरीच्या लग्नाचा विषय निघाला आणि ईश्वरीने राकेशजीबरोबर लग्नाला होकार दिलाय. हे ऐकून आकाशला जबर धक्काच बसतो. आकाश म्हणतो, असं कसं, लग्नाचा तर कोणताच विषय नव्हता, मग ईश्वरीने लग्नाला कसा होकार दिला? मी अर्णवशी याबद्दल बोलतो असं म्हणून तो फोन कट करतो. तर इकडे अर्णव हा त्याच्या खोलीमध्ये तयार होत असतो. आकाश तेथे येतो. अर्णव विचारतो, मी तयार झालो की नाही हे पाहायला आलायस का? तर आकाश सांगतो, नाही, एक महत्त्वाची गोष्ट सांगायला आलोय. अर्णव विचारतो, काय? तर आकाश सांगतो, ईश्वरीने लग्नासाठी होकार दिलाय. हे ऐकून अर्णवला जबर धक्काच बसतो, परंतु मला याचा काहीच फरक पडत नाही असं तो दाखवतो. आकाश विचारतो, काय झालं, तुला काहीच वाटलं नाही का हे ऐकून? तर अर्णव म्हणतो, मला काय वाटणार आहे आणि मी काय रिॲक्ट करू? काल आजीने स्वतःचा निर्णय घेतला, मला तो सांगितला की मी ईश्वरीबरोबर मैत्री ठेवायची नाही, कोणताही संबंध ठेवायचा नाही, आणि आता ईश्वरीने तिचा निर्णय घेतलाय, मी त्यात काय बोलणार आहे, काय करणार आहे? परंतु अर्णव हे जे काही बोलतोय त्याच्या विरुद्ध त्याला खूप त्रास होतोय हे दिसून येतं. त्याची खूप चिडचिड होत असते, त्याला साधा कोटसुद्धा घालता येत नाही आणि तो आकाशवर हा कोट देतो आणि म्हणतो, तो मला सरळ करून दे. ईश्वरीने लग्नाला होकार दिलाय, त्यामुळे अर्णव हा खूप दुखावलेला असतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की ईश्वरी ही अर्णवच्या केबिनमध्ये येईल आणि त्याला सांगेल की आपल्या नव्या ऑर्डरबद्दल आणि रील व्हायरल झाल्यानंतर तिचा बिझनेस किती चांगला चालू लागला आहे. अर्णवसुद्धा ईश्वरीला एक आनंदाची बातमी देईल आणि म्हणेल की मला सुद्धा तुला एक आनंदाची बातमी द्यायची आहे. मी अर्णव राजे शिर्के लवकरच लावण्याबरोबर लग्न करणार आहे आणि या लग्नाची मोठी ऑर्डर तुलाच मिळणार आहे. मी या लग्नाची केटरिंगची ऑर्डर तुलाच देईल. हे ऐकून ईश्वरीला सुद्धा जबर धक्का बसेल आणि तो म्हणेल, तुझंही लग्न ठरलंय ना, आणि तो ईश्वरीला पेढा देईल. ईश्वरी दुःखी होऊन तेथून निघून जाईल. तर अर्णव रागारागाने ईश्वरीने दिलेला पेढा फेकून देणार. म्हणजेच ईश्वरी आणि अर्णव हे दोघेही एकमेकांना लग्नाचे आमंत्रण देत आहे. पण या दोघांच्या प्रेमाचं काय, या दोघांच्या लग्नाचं काय, हे तर येणाऱ्या काळात कळेलच. परंतु तोपर्यंत tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो.